ह्या लाईव्हला झालं का सगळ्यांचं जेवण? हं, पटपट खा. कोण कोण आहे लाईव्ह? या लाईव्हला. कोण कोण आले लाईव्हला? आहे का कोण लाईव्ह? होय गं. जेवण झालं का सगळ्यांचं? बोला, कोण आलं लाईव्हला? धर. पोटभर खा आणि झोप आता गप. हॅलो सतीश दादा, बोला, झालं का जेवण?
आणि पप्पा किती वाजता येणार आहे?
पप्पा लेट येईल.
किती?
4-5 वाजता येईल.
7 वाजता.
4 वाजता.
4.
बोला, कोण कोण आहे लाईव्ह? जे जे नवीन आहे ते. खाना हो गया क्या? नाही, अजून जेवण नाही झालं, मुलाला चारते. आपका खाना हो गया क्या भैया? हॅलो कर. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. काय बनवले जेवण? आज वांग्याचं भरीत बनवलंय, चपाती, भात. Good afternoon. हाय नितीन दादा, रवनाथ दादा.
खातोय.
काय खातो?
टीचरला बोलतो कशाला मम्मीला फोन केला, मी बरं आहे, मी नाही जाणार.
चांगला आहे.
आणि बाय मी गेले तर चांगला होता. बघत होता, अभ्यास करत होता.
कशाला मग उगाच मग.
तर म्हणली नाही, तो आला ना वर्गात तसं बेंचवर झोपलेला, म्हणून तुम्हाला कॉल केला. जाऊ दे, त्याला घेऊनच जा, उगाचच नको त्रास.
होय
आता घरी आलाय तर बघा की काय झालं तरी.
मी सांगते टीचरला खेळतोय मग थांब, व्हिडिओ शूटिंग काढते मी.
<laughs> आम्ही येऊ का जेवायला? हो या सतीश दादा. झालं का जेवण? नाही अजून. जय महाराष्ट्र दादा.
तोय.
ताई, तुझं चॅनल मोनटाईज झालं आहे का? नाही अजून दादा, नाही झालं. गाव कोणतं आहे? सातारा. राम रामजी. तुम्ही कुठून आहात? मी सातारची आहे दादा. काय बनवलं जेवायला? वांग्याचं भरीत, चपाती, भात, कालवण, वाटाण्याचं कालवण होतं. धर लवकर खा पटपट. हाय की जी. बोला, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? माझं अजून करायचं बाकी आहे. तोंडात आहे का? मग खा ना. मच्छी, वा वा वा. आमच्या इथं काल आलेली मच्छीवाली, पण काल गणेश जयंती होती म्हणून मी नाही घेतली. आज आलीच नाही, म्हणलं मरू. काय नाव आहे आपलं?
पण काल सगळ्यांनी झेंटी नाही लावलेला.
Reshma Shelar. काय?
काल सगळ्यांना झेंटी नाही लावली.
खातो. हाय आकाश दादा, हाय दत्ता दादा. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. हा, ओके. नंबर गोव्याला. ओके. नोकरी करता का तुम्ही? नाही, नोकरी नाही करत, हाऊसवाईफ आहे. त्यातूनच वेळ भेटतो घरातून, तर मी व्हिडिओ बनवते, comedy video, short video. So cute. काय आता? Hi madam. बोला एकनाथ दादा. हाय रेश्मा, आज काय स्पेशल मेनू? सर्दी झाली का? नाही, सर्दी नाही झाली, थोडी शिंका आली. ओळखलं का? हो दादा, एकनाथ दादा, खूप दिवसांनी आला तुम्ही लाईव्हला.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर नवीन जे आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज जरा मूड खराब आहे माझा, पण ठीक आहे, होईल नंतर. आता आता जरा होईल थोड्या थोड्या वेळाने फ्रेश. हाय वहिनी आई. बहुत खूप सुंदर हो, thank you. बोल. हो, बाम लावते संध्याकाळी झोपताना आता. लाईक केलं, thank you. कशी आहेस वहिनी? वहिनी आता ही आई काय आहे वहिनी साहेब. कशी आहेस वहिनी आई? जे काय असतं हे. वहिनी तरी नाही तर आई तरी ना. आई गं. नाराज दिसत आहे. हो, खूप मूड खूप खराब आहे, पण आता मुलाला घरी आणले तर आता जरा आहे बरी मी. मूड जरा लईच खराब झालेला माझा मगाशी.
अर्ध ना थोडासा.
हम्म. एवढी तयारी केली, सकाळपासून उठले वगैरे, धावपळ केली, मुलाला शाळेत सोडला आणि शाळेतनं घरी जस्ट पोहोचले मुलाला सोडून आणि टीचरचा फोन आला की त्याला चक्कर आले, घेऊन जा म्हणून. म्हणून मुलाला घेऊन आत्ताच जस्ट घरी आले. बाजूवाल्यांना घेऊन गेलेले, मिस्टर घरात नाही आहेत, गाडीवर गेलेत. मग बाजूवाल्यांना घेऊन गेले त्यांच्या गाडीवर, पटकन जाऊन आले, त्याला घेऊन आले आणि आता त्याला चारतोय त्याचा डब्बा. मुलगा आता खातोय दादा, नंतर दाखवते. त्याच्यामुळे जरा मूड लय खराब झालेला माझा, पण आता आणलाय घरी आहे. सोमवारपर्यंत सुट्टी घेतली स्कूलची. मध्ये मध्ये आजारी पडलेला 2-3 दिवस, लूज मोशन आणि उलट्या होत होत्या, त्याच्यामुळे वीक होता खूप. पण कालच्यापासून जरा बरं होतं, सगळं थांबलेलं त्याचं, म्हणून पाठवलेलं स्कूलला. तर त्याला आज असं झालं परत, मग म्हणलं जाऊ द्या. पोरं आजारी पडली की असंच असतं घरात. आज शॉर्ट नाही बनवला का? बनवले सकाळी, तेच सांगते, सगळे कामं झाली, व्यवस्थित होतं सगळं. त्याला स्कूलला सोडला. जय महाराष्ट्र वहिनी. ओमकार दादा, जय महाराष्ट्र. आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत. आता तो बघा ना, आता घरी आणलाय तर हसतोय, खेळतोय, मस्त आहे. आणि स्कूलमध्ये त्याला चक्कर आलेली. मला विश्वास बसत नाहीये की खरं चक्कर आलेली का. नोटंकी.
थांब.
हाय ना, हे ना.
थांब.
तुम्ही कधी कधी लाईव्ह येता? नाही, मी रोजच येते दिवसातनं. दिवसातनं 10 वेळा लाईव्ह असते मी. दिवसातनं 10 वेळा, फक्त एवढंच की फेस लाईव्ह दोनदा तीनदाच घेते, पण लाईव्ह चालू असतो दिवसातनं 10 वेळा. बाळा, बॉटल नको ना त्याच्यावर ठेवू.
थांब.
लाईव्हला लाईक करा फक्त. दोघांनीच लाईव्ह केलं, लाईक केलंय. राहुल तुमचं विचारतोय कधी येतात. अच्छा, मी मॉर्निंगला येते, दुपारी येते, परत 4-5 वाजता येते, परत संध्याकाळी 9-10 नंतर तर 12 वाजेपर्यंत कंटिन्यू असते लाईव्ह. पण एकदा दोनदा फेस लाईव्ह घेते, नाही तर मग फेस ऑफ असतो, म्हणजे हे असतं, ब्लॅक स्क्रीन असते लाईव्हची. पण कधी कधी बोलते ब्लॅक स्क्रीनमध्ये पण. मेसेज वाचते सगळ्यांचे. 12पर्यंत लाईव्ह, हजबंड काही बोलत नाही. नाही, वॉच टाइम वाढवायचा आहे, गरज आहे म्हणून ठेवतो लाईव्ह चालू. तेच सांगते, 10-10:30 वाजेपर्यंतच फेस लाईव्ह असतो. बोलते पब्लिकशी, नंतर फक्त लाईव्ह चालू असतो, बोलत नाही मी कुणाशी. का तर वॉच टाइम वाढवायचा आहे, पब्लिक येतं जातं, त्याच्यामध्ये वॉच टाइम आम्हाला भेटतो म्हणून चालू ठेवते. हाय मनोज दादा, जेवण झालं का? खा ना पटपट, तोंडात घास कशाला ठेवतो? पटपट खा. आज एक तर पाण्याचा नंबर येणार आहे आमचा, त्याचं टेन्शन आलंय मला आत्तापासूनच की किती काम करायला लागतं पाण्याचा नंबर आल्यानंतर. 15 दिवसाचं पाणी भरून ठेवायचं म्हणलं. हजबंडला वेळ देते की नाही? देते देते म्हणजे काय? झालं का जेवण? नाही अजून दादा, मुलाला चारते, जेवण थोड्या वेळाने. पहिली फॅमिली असते माझ्यासाठी दादा, एकनाथ दादा, नंतर बाकी सगळं. नाही अजून नाही, थोड्या वेळाने जेवेन दादा. सोनू खा ना पटपट. हाय राहुल दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
पप्पांचं नाव राहुल. बाबा त्यांना काय म्हणतात? त्यांचं नाव
त्यांचं पण असेल ना राहुल, म्हणून. सगळ्या किती जणांची नावं एकसारखे असतात. आहे आहे, बरंच आहे, खा तू. तू नको बघू वाकून. संपला का डबा?
ए, बघते घास संपला की नाही.
हाय, अजून दोन घास आहेत. हाय, बोला ना दादा.
पण अजून अंड बाकी, अंड नको मला.
हाय भाभी, बोला. काय म्हणताय? काय म्हणताय बाळ? बाळ म्हणतंय डबा संपला की नाही माझा, संपतोय की नाही डबा. डबा चारते ना त्याला, स्कूलमधनं घेऊन आले तर डबा चारते त्याला. तर ते म्हणतोय की कशाला संपतय का नाही. सोनू.
फेस लाईव्ह असल्यावर चाट करता येत नाही तर चाट करता येत नाही म्हणजे? फेस लाईव्ह असल्यावर चाट कसं कसं करता येत नाही? तुम्ही तर चाट करतायच की. आम्हाला चाट नाही करता येत दादा लाईव्ह मध्ये. मार खायचाय तुला? कसं टीचर बोलली, चक्कर आली का? नाटकं करत होता स्कूलमध्ये? नौटंकी करतोयस घरामध्ये आल्यावर? आजारी पोरं अशी असतात का? गपचूप खात्यात, जाऊन झोपतात. तू मस्ती करतो मस्ती. श्यामड्या, नौटंकी केली का तू? मग खरंच चक्कर आलेली?
झोपला.
बघू ना झोपतो का? बोला बोला सगळ्यांनी. काय बाबूचं नाव काय आहे? तक्ष. तक्ष राहुल शेलार. बाबूचं नाव आहे आमच्या बाबूच्या, तक्ष राहुल शेलार.
तुझं पण नाव तर आहे Reshma Shelar.
रेश्मा राहुल शेलार.
मग
मग काय नसतं रेश्मा शेलार.
हा रेश, तुझं पण नाव आहे की तक्ष दादा.
हम्म.
मग येते लास्टला तक्ष. ये. माझं पण नाव आहे.
धर लवकर खा, पटापटा खा रे. बोला, सगळे शांत आहेत, बोलत कुणी नाहीये. लाईव्हला लाईक नाही केलं जास्त लोकांनी. आजचे व्हिडिओ बघितले का सगळ्यांनी? झाला का तोंडातला घास संपला? मग सांग ना बंदा. हम्म. झाला आता फक्त एक घास राहिलाय. एवढं खा, फिनिश कर पटकन. बोलत नाहीये का कोण? करू का बंद लाईव्ह? जेवण वगैरे घेतल्यानंतर निवांत 2:30-3ला घेते लाईव्ह. या सगळ्यांनी 2:30-3 वाजता. जेवण वगैरे झाल्यावर घेते, जरा फ्रेश होते. याला झोपवते जरा, आता चारलंय तर. याला झोपून जेवेन आणि मग घेईन लाईव्ह. रात्री फेस लाईव्ह चालू होतं का नाही? होतं. किती वाजता मी लवकर घेतलेलं रात्री, लवकर जेवण वगैरे झालेलं 8:30-9 वाजता. तर 9 वाजेपर्यंतच मी फेस लाईव्हमध्ये होते. नंतर मी स्क्रीन ब्लॅक ठेवूनच लाईव्ह घेतलेला, चालू ठेवलेला. म्हणजे 9च्या नंतर नव्हता रात्री घेतला. नेटच संपलेलं माझं. घरी वायफाय बसवायचं आहे, पण बघू आता युट्यूब जेव्हा मोनेटाईज होईल तेव्हा वायफाय बसवणार, तोपर्यंत नाही.
सोनू, शांत बसणार आहे जरा. चला, करते बंद. या 3, 2:30 वाजता या लाईव्ह. 3 वाजता या. 3 वाजता येते मी लाईव्ह. बाय.